नमस्कार मित्रांनो मित्रांनो एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होणार आहे. तर या नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्या दिवशी काही नवीन बदल लागू होणार आहेत आणि त्या बदलांपैकी तीन महत्त्वाचे बदल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचे हे तीन बदल आहेत. सर्वसामान्य नागरिकांना हे बदल माहीत असणे आवश्यक आहे. तेव्हा त्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला बदल आहे, तुमचे सुकन्या समृद्धी योजनेत खातं असेल तर हे जाणून घ्या, नाही तर तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. मित्रांनो, या सुकन्या समृद्धी योजनेत एका आर्थिक वर्षात कमीत कमी अडीचशे रुपये भरता येतात, परंतु एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही ही कमीत कमी रक्कम भरू शकला नाहीत तर तुमचे खाते निष्क्रिय करण्यात येते. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये रक्कम नसेल तर एकतीस मार्चपर्यंत भरून घ्या, नाहीतर तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. दुसरा बदल आहे, एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रिझर्व्ह बँकेच्या कोणत्याही शाखेत ही नोट स्वीकारली जाणार नाही. बघा, एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वार्षिक अकाउंट क्लोजिंग डे असल्याने या दिवशी रिझर्व्ह बँकेच्या कोणत्याही शाखेत चलनातून बाद केलेली दोन हजार रुपयांची नोट बदलून दिली जाणार नाही, तसेच बँकेत जमा देखील केली जाणार नाही. तुम्हाला नोट बदली करायची असेल तर एकतीस मार्चपर्यंत बदलून घ्या किंवा दोन एप्रिलपासून ही सुविधा पुन्हा सुरू करण्यात येईल, त्यावेळी बदलता येईल. त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा बदल मित्रांनो, गेल्या दोन वर्षांपासून पॅन कार्डला आधार कार्ड लिंक करण्यासाठी वेळोवेळी सांगितले आहे आणि वारंवार त्याची मुदत पण वाढवून दिली जात होती. मात्र ज्या लोकांनी आपल्या पॅन कार्डला आधार कार्ड लिंक अजूनही केलेलं नाही त्यांनी जर एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हे काम केलं नाही तर त्यांचे पॅन कार्ड एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून निष्क्रिय केले जातील. म्हणजेच मित्रांनो, बँकेतील कोणताही मोठा व्यवहार त्यांना करता येणार नाही. शिवाय निष्क्रिय झालेले पॅन कार्ड सक्रिय करण्यासाठी तब्बल एक हजार रुपयांचा दंड भरावा लागेल. तेव्हा एकतीस मार्चपर्यंत मित्रांनो आपल्या पॅन कार्डला आधार लिंक केलं नसेल तर करून घ्या. मित्रांनो, पॅन कार्डला आधार लिंक कसे करायचे तेही घर बसल्या या संदर्भात मागे आपण सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही तुमच्या पॅन कार्डला आधार कार्ड लिंक केलं नसेल तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही अगदी दोन मिनिटात तुमच्या मोबाईलमधून पॅन कार्डला आधार लिंक करू शकता. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे तीन महत्त्वाचे बदल एक एप्रिलपासून लागू होणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.